श्री सिद्धनाथ टेक्सटाईल घेऊन आलेला आहे खास तुमच्यासाठी दसरा दिवाळी निमित्त भरपूर सारे ऑफर, ज्यामध्ये तुम्हाला मिळणार आहेत एक हजार नऊशे नव्याण्णवच्या खरेदीपासून ते एकोणतीस हजार नऊशे नव्याण्णवच्या खरेदीपर्यंत भरपूर सारी आकर्षक गिफ्ट आणि सोबतच भव्य असा लकी ड्रॉ सुद्धा, ज्यामध्ये तुम्हाला मिळणार आहे दोन हजार पाचशे रुपयांच्या खरेदीवरती एक लकी ड्रॉ कुपन आणि यामध्ये रोज दोन लकी ड्रॉ काढले जाणार आहेत आणि त्यामध्ये तुम्ही जिंकू शकणार आहात ड्रेसिंग टेबल. ही ऑफर फक्त दोन ऑक्टोबर दोन हजार पंचवीस ते सव्वीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस पर्यंतच आहे बरं का. यांचा पत्ता आहे श्री सिद्धनाथ टेक्सटाईल, देशिंग रोड, यशवंत नगर, kavathemahankal.
व्यायामासाठी सकाळी गेलेल्या वृद्धाला लुटणाऱ्या तिघांना अटक. सांगलीच्या एलसीबी पथकाची मोठी कारवाई. वाळवा तालुक्यातील गोटखिंडी ते मालेवाडी रस्त्यावर सकाळी व्यायाम करण्यासाठी गेलेल्या वृद्धाच्या गळ्यातील सोन्याचे दागिने चोरी करणाऱ्या तिघांना सांगलीच्या स्थानिक गुन्हे अन्वेषण विभागाच्या पोलीस पथकाने अटक केलेली असून या प्रकरणी पोलिसांनी चोरीच्या गुन्ह्यातील दागिने सांगलीवाडी येथील टोलनाक्याजवळ विक्री करण्यासाठी आलेल्या प्रेम दीपक कांबळे वय एकवीस, तुषार शहाजी कांबळे वय एकोणीस, राहणार मातंग समाज, खोची फाटा, सावर्डे, तालुका हातकणंगले, जिल्हा कोल्हापूर, आकाश प्रकाश टिबे वय बावीस, राहणार नाईकबा मंगल कार्यालयाजवळ, गोटखिंडी, तालुका वाळवा, जिल्हा सांगली या तिघांना अटक करण्यात आली आहे. या चोरट्यांकडून पोलिसांनी चार लाख पाच हजार सहाशे नव्वद रुपयांचा मुद्देमाल जप्त केलेला आहे. या कारवाईमध्ये सांगली जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक संदीप घुगे, अप्पर पोलीस अधीक्षक श्रीमती कल्पना बारवकर यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक सतीश शिंदे, सहाय्यक पोलीस निरीक्षक जयदीप कळेकर, पोलीस हवालदार संदीप गुरव, अरुण पाटील, उदयसिंह माळी, अतुल माने, रणजित जाधव, शिवाजी सीत, सूरज थोरात, रोहन गस्ते, पवन सदामते, संकेत कानडे, अभिजित माळकर, अशोक जाधव, करण परदेशी, अभिजित पाटील, अजय पाटील यांनी या कारवाईत सहभाग घेतला. आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी आमचे न्यूज चॅनल सबस्क्राईब करा व लाईक करा. मुख्य संपादक कुणाल कोठावळे, K K Marathi news network.